नमस्कार, माझं नाव सुनीता प्रफुल्ल मस्के. ह्या माझ्या सासूबाई इंदुबाई तुकाराम मस्के. आम्ही श्रीगोंद्याहून आलो आहे, जिल्हा अहमदनगर. तर इथं पहिल्यांदा उपचार आम्ही बारामतीला घेतला, तर तिथं आम्हाला एन्जिओग्राफी करायला सांगितली त्यांनी. आम्ही तिथे एन्जिओग्राफी केली, तर त्याच्यामध्ये 4 ब्लॉकेज सांगितले आम्हाला. मग तिथून आल्यानंतर आम्ही श्रीगोंद्यात गेलो, तिथं सय्यद मॅडम इथं, तिथं पण त्यांची ह्यांची छोटी संस्था आहे Madhavbaug म्हणून. मग त्यांनी आम्हाला इकडलं पत्ता सांगितला, मग आम्ही तिथून इथं आलो. मग त्यानंतर इथं आल्यानंतर माझ्या सासूबाईंचं वजन 68 होतं, 68 किलो होतं Madhavbaugमध्ये आल्यानंतर. मग आता 7 दिवसानंतर 65 किलो झाले. म्हणजे इथला उपचार पण छान आहे, सगळे सर्व्हिस पण छान भेटली, स्टाफ पण छान आहे इथला त्याच्या. आणि चालल्यानंतर त्यांना दम लागत होता, पण ते पण आता कवर झाले. आता ते 2 ते 2.5-3 किलोमीटर चालू शकतात. पंचकर्म पण इथं छान, म्हणजे छान अनुभव आहे पंचकर्माचा.